प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
ग्रामीण भागातील मुलांना खेळाची आवड निर्माण व्हावी, जास्तीत जास्त मुले पोलीस व लष्कर दलामध्ये भरती होऊन सेवा करावी, तसेच सदृढ आरोग्य राहण्यासाठी धावणे गरजेचे असल्याने रुद्रा युथ फाउंडेशन सलगरेच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यावेळी रुद्रा युथ फाउंडेशनचे संस्थापक मयूर बंडगर यांनी याविषयी माहिती दिली. रुद्रा युथ फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी रुद्रा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या जातात. यंदाचे चौथे वर्ष असून एकूण 10 गटांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये 10 किलोमीटरसाठी खुला पुरुष गट, 6 किलोमीटरसाठी 18 वर्षे आतील मुले, 3 किलोमीटरसाठी 15 वर्षातील मुले, 2 किलोमीटरसाठी 12 वर्षाच्या आतील मुले, 1600 मीटरसाठी खुला पुरुष गट, 5 किलोमीटरसाठी खुला महिला गट, 3 किलोमीटरसाठी 15 वर्षे आतील मुली, 1 किलोमीटरसाठी 12 वर्षे आतील मुली यांच्यासाठी या स्पर्धा असणार आहेत. सिद्धेश्वर मंदिराजवळ या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मयूर बंडगर यांनी केले आहे. त्यामुळे दरवर्षी मुलांना पळवणारी ही टोळी यंदाही सक्रिय राहून रविवारी 21 जानेवारी रोजी पळवणार आहे.